नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरातून आता एक लेटेस्ट अपडेट समोर आलेली आहे. मित्रांनो, बिग बॉसच्या घरातील दिवस जसे जसे पुढे सरकत आहेत तसे तसे घरातील स्पर्धकांचे निर्णय हे आता बदलताना दिसत आहेत. अशातच आता धनंजय पोवारने देखील एक मोठा निर्णय घेतलेला आहे. मित्रांनो, धनंजय पोवार हा अंकिताला म्हणत असतो की मला टीममध्ये नाही काही किंमत आहे आणि नाही माझ्या मतांना काही व्हॅल्यू आहे, त्यामुळे मला आता या टीममध्ये नाही राहायचं. यावर अंकिता धनंजयला समजवण्याचा प्रयत्न करते आणि टीम सोडू नको असंही म्हणते. मात्र धनंजय हा काही ऐकायला तयार नसतो. त्यामुळे अंकिता धनंजयचा हा निर्णय पॅडीला जाऊन सांगते. त्यावर पॅडी म्हणतो की हे सरळ सरळ ग्रुप फोडणं झालं. धनंजयला विचार पटत नसतील तर त्याने आपल्याला येऊन सांगायला हवं, मात्र असं ग्रुप सोडणं योग्य नाही, यामध्ये दोघांचंही नुकसान होणार आहे. त्यामुळे आता धनंजय पोवारने बी ग्रुपला रामराम ठोकण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर तुमची या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.